मित्रांनो, तुम्हाला एक रोचक गोष्ट माहीत आहे. R.K. Laxman हे एक खूप मोठे व्यंगचित्रकार होते. त्यांनी एक व्यंगचित्र काढलं होतं की जगाचा नकाशा आहे आणि आपल्या भारतातले काही अधिकारी तो नकाशा पाहत आहेत आणि एक अधिकारी असं विचारत आहे की आता जगाच्या पाठीवर असा कुठला देश उरला आहे जो आपल्याला कर्ज देऊ शकेल? भारत स्वतंत्र झाला त्यावेळेसची आपली ही परिस्थिती होती. अनेक वर्ष आपल्याकडे काही नव्हतं, कर्जबाजारी झालो होतो, परंतु साधारणतः 1991 नंतर आपली परिस्थिती सुधारत गेली आणि आज भारत हा जगातला एक चांगला समृद्ध देश आहे. अनेक लोक भारताकडे विशेष अशा आशास्थान म्हणून भारताकडे पाहत आहेत. पण ही परिस्थिती एका दिवसात आली नाही. भारताने ॲज अ कंट्री म्हणून खूप सारे प्रयत्न केले आणि ही गोष्ट आपल्याला सांगते की यश ही घटना नाही आहे, तर ती एक प्रक्रिया आहे, अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. आणि मित्रांनो, हीच गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे की जर देश म्हणून आपण शून्यातून सुरुवात करून इथपर्यंत येऊ शकतो, तर एक व्यक्ती म्हणून सुद्धा आत्ता आपण अगदी शून्यात का असेना, शून्याच्या खाली का असेना, कारण कर्जबाजारी असणं म्हणजे शून्याच्या खाली असणं, तरीही आपण एक दिवस समृद्धशाली आणि यशस्वी बनू शकतो, ही गोष्ट आपल्याला सांगते. Thank you.